विकास विकास परिषदचं इथे उद्घाटन केलं तरी पण आम्ही दोन तीन दिवसात याला ता- टाळे ठोकू, हे आम्ही चालू देणार नाही.
अल्प छत्रपती संभाजीनगरमध्ये आज अल्प अल्पसंख्याक मंत्री Abdul Sattar यांच्या हस्ते आज या ठिकाणी अ, अ, उद्घा याच्या अल हज हाऊसचे उद्घाटन उद्घाटन करण्यात आ- आलेले होते. मात्र या उद्घाटनापूर्वीच आपण जर पाहिलं तर अ, काँग्रेस पक्षाकडून याला विरोध करण्यात येत आहे. आपण सध्या जर पाहिलं तर या ठिकाणी हेच हज हाऊस आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं आज अल्पसंख्याक मंत्री जे आहेत Abdul Sattar यांच्या हस्ते आज अ, या कार्यालयाचे उद्घाटन होणार होते आणि या उद्या अ, काँग्रेस अ, कार्यकर्त्यांनी याला पूर्ण कडाडून अ, विरोध करण्यात आलेला आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे की आपण जर सध्या जर या ठिकाणी जरी परिस्थिती पाहिली तर पोलिसांकडून काही अ, वेळ जो आहे काँग्रेस कार्यकर्ते होते आणि या अ, जे हज हाऊसचं मुख्यद्वार आहे या मुख्यद्वारासमोरच बसून या ठिकाणी आंदोलन सुरू होतं. मात्र या अ, आंदोलनाला जे पोलिसांकडून कोणतीही परवानगी नव्हती, त्यामुळे पोलिसांनी अ, कोणताही अनुचित प्रकार घडू नये कार्यकर्त्यांना त्वरित ताब्यात घेऊन सध्याला त्यांनी अ, संबंधित पोलीस ठाणे या ठिकाणी नेण्यात आलेला आहे. विजय mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.